नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशा सर्व बांधकाम कामगार मंडळ योजनेबद्दल आपणाला व्हिडिओ मिळून जातील. आज आपण बांधकाम कामगार मंडळमध्ये रिन्युअल केल्यानंतर आपली नोंदणी ॲक्टिव झाली की नाही ते कसे बघू शकता, ते आज मी मोबाईलवर करून दाखवणार आहे. गुगलवर सर्च करा महा BOCW in. Search केल्यानंतर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर आता 6 ऑप्शन आहेत. त्यातील एक ऑप्शन बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे 2 ऑप्शन भेटणार, त्यातील एक आधार कार्ड आणि दुसरा मोबाईल नंबर. पहिल्या ऑप्शनला आधार नंबर टाकून घ्या, दुसऱ्या ऑप्शनला मोबाईल नंबर टाकून घ्या. नंतर प्रोसेस टू फॉर्मवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक OTP मिळेल. तो OTP enter OTPच्या ठिकाणी टाकून घ्या. मग व्हॅलिडेट OTP ऑप्शनला क्लिक करा. आता तुम्ही प्रोफाईलवर आलात, तुमच्या प्रोफाईलवर आलात. आता तुमचा प्रोफाईल बघू शकता. तुमच्या ॲप्लिकेशन स्टेटस हा ॲक्सेप्ट आहे आणि रजिस्ट्रेशन स्टेटस हा इनॲक्टिव्ह आहे, म्हणजे तुमचे अजून ॲक्टिव्ह झालेले नाही आहे. तर तुम्ही बघू पण शकता. रिन्युअल हा ऑप्शन क्लिक करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. हां, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.